मी जेलमध्ये जाणार की नाही हे तुमच्या हातात आहे. जर तुम्ही कमळाचं बटन दाबलं तर मला पुन्हा जेलमध्ये जावं लागेल. ज्यांना ज्यांना मी जेलमध्ये जावं असं वाटतंय त्यांनी कमळाचं बटन दाबा. अरविंद केजरीवाल यांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओ तसा जुना म्हणजे लोकसभा निवडणुकीदरम्यानचा, परंतु तो आत्ता व्हायरल होतोय. याला कारण म्हणजे दिल्ली विधानसभा निवडणुकीत आम आदमी पार्टीचा झालेला पराभव. दिल्लीतील जनतेनं कमळाचं बटन दाबलं आणि विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला दणदणीत विजय मिळवून दिला. त्यानंतर आता चर्चा होतीये ती केजरीवाल यांच्या जेलमध्ये जाण्याची. दिल्लीचा निकाल आल्यानंतर भाजप खासदार योगेंद्र चंदोलिया यांनी एक वक्तव्य केलं. अरविंद केजरीवाल यांचं जेलमध्ये जाणं आता निश्चित आहे. साहजिकच चर्चा सुरू झाली दिल्लीतील पराभवानंतर Arvind kejriwal खरंच जेलमध्ये जाणार का? केजरीवाल जेलमध्ये गेले तर त्याचा आम आदमी पार्टीवर काय परिणाम होईल? या पराभवानंतर केजरीवालांचं राजकारणातील भविष्य काय? या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी आपण अरविंद केजरीवाल कोणत्या प्रकरणात जेलमध्ये गेले होते ते पाहूयात. दिल्ली सरकारनं नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये नवीन दारू उत्पादन शुल्क धोरण आणलं होतं. या धोरणानुसार दिल्लीमध्ये दारू विक्रीच्या पद्धतीत बदल करण्यात आले होते. मात्र जुलै दोन हजार बावीस मध्ये दिल्लीचे उपराज्यपाल व्ही के सक्सेना यांनी या धोरणांमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करत सीबीआय चौकशीची मागणी केली. त्यांनी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर दारू विक्रीच्या नव्या धोरणांमार्फत घोटाळा केल्याचा आणि मनी लॉन्ड्रिंगचा आरोप केला. कालांतरानं हे प्रकरण ईडीकडे सोपवण्यात आलं. वाद वाढत असल्याचं पाहून दिल्ली सरकारनं सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये हे धोरण मागे घेतलं. ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस दरम्यान ईडीनं केजरीवाल यांना या प्रकरणात चौकशीसाठी एका पाठोपाठ एक नऊ समन्स पाठवले, परंतु केजरीवाल एकदाही ईडी समोर हजर झाले नाहीत. अखेर ईडीनं मार्च दोन हजार चोवीस मध्ये केजरीवाल यांना अटक केली. केजरीवाल एकशे सत्याहत्तर दिवस जेलमध्ये राहिले आणि सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये त्यांची जामिनावर सुटका झाली. जेलमधून बाहेर आल्यानंतर अरविंद केजरीवाल यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि निवडणुकीला सामोरे गेले. आता प्रश्न आहे, निवडणुकीत पराभव झाल्यानंतर अरविंद केजरीवाल पुन्हा जेलमध्ये जाणार का? राजकीय विश्लेषकांच्या मते या कथित दारू घोटाळ्याच्या प्रकरणातून केजरीवाल यांची इतक्या सहजासहजी सुटका होणार नाही. दिल्ली विधानसभेचा निकाल यायच्या एक दिवस आधी म्हणजे सात फेब्रुवारीला दिल्लीचे एल जी व्ही के सक्सेना यांनी अँटी करप्शन ब्युरोच्या अधिकाऱ्यांना केजरीवाल यांच्या घरी पाठवलं होतं. एसीबीचं पथक सुमारे दीड तास केजरीवालांच्या घराबाहेर होतं, पण त्यांना घरात एंट्री नाकारण्यात आली. अखेर पथकानं केजरीवाल यांना कायदेशीर नोटीस दिली आणि निघून गेले. साहजिकच दारू धोरण घोटाळ्याशी संबंधित खटले यापुढेही सुरूच राहणार आहेत. भाजप सत्तेत आल्यानंतर या प्रकरणी कारवाईचा वेग आणखी वाढू शकतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकतीस जानेवारीला एका रॅलीत निवडणुकीनंतर आपच्या भ्रष्टाचारावर जोरदार हल्ला चढवला जाईल असं म्हटलं होतं.
त्यामुळे आता भाजप सत्तेत आल्यानंतर केंद्रीय तपास यंत्रणा आप नेत्यांच्या अडचणी वाढवू शकतात असं बोललं जात आहे. विशेष म्हणजे या प्रकरणामध्ये अरविंद केजरीवाल यांच्यासह मनीष सिसोदिया, संजय सिंह, सत्येंद्र जैन यांच्यासह आपच्या अनेक नेत्यांवर घोटाळ्याचे आरोप आहेत. भाजप सत्तेत आल्यानंतर या नेत्यांवरही कारवाईची टांगती तलवार आहे. त्यामुळे या प्रकरणात नवी कारवाई होणार का? केजरीवाल यांच्या भोवतीचं चक्रव्यूह वाढणार का? यावर केजरीवाल जेलमध्ये जाणार की नाही हे ठरेल अशी चर्चा आहे. आता प्रश्न उरतो, जर अरविंद केजरीवाल भ्रष्टाचाराच्या आरोपांमध्ये जेलमध्ये गेले तर याचा आम आदमी पार्टीवर काय परिणाम होईल? तर केजरीवालांच्या जेलमध्ये जाण्यानं आम आदमी पार्टीच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण होण्याची शक्यता आहे. मुळात आम आदमी पार्टी म्हणजे भ्रष्टाचाराविरोधी आंदोलनातून उभा राहिलेला पक्ष. आपकडे भाजप, काँग्रेस, समाजवादी किंवा कम्युनिस्ट पार्टीप्रमाणे विचारसरणीचा इतिहास नाही. परंतु जर पक्षाचा सर्वोच्च नेताच भ्रष्टाचाराच्या आरोपांखाली जेलमध्ये गेला तर आप पुढे अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. केजरीवाल यांच्या जेलमध्ये जाण्यानं आपमध्ये फूट पडू शकते असंही बोललं जात आहे. दोन हजार पंचवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी याचा ट्रेलर दिसला होता. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये दिल्ली सरकारचे माजी मंत्री कैलाश गेहलोत यांनी आप सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. पक्षासाठी हा मोठा धक्का होता. त्यानंतर आपचे आठ आमदारही पक्षांतर करून भाजपमध्ये गेले. आता विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर आपचे अनेक नेते भाजपच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. यामुळे केजरीवाल जेलमध्ये गेले तर आम आदमी पार्टीच्या भविष्यावर याचा परिणाम होईल असं म्हटलं जात आहे. आता दिल्लीतील पराभवानंतर अरविंद केजरीवाल यांचं राजकीय भविष्य काय हे पाहूयात. दिल्ली विधानसभेमध्ये झालेल्या पराभवानंतरही केजरीवाल यांच्यासाठी दिलासादायक बाब म्हणजे आम आदमी पार्टीला मिळालेला व्होट शेअर. विधानसभा निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टीचा पराभव झाला असला तरी आपचा राजधानीमधला व्होट शेअर हा त्रेचाळीस पूर्णांक पंचावन्न टक्के. भाजपला मिळालेल्या एकूण मतांपेक्षा आपचा व्होट शेअर फक्त दोन पूर्णांक तीन टक्केच कमी आहे. दिल्लीमध्ये बारा वर्षांपासून सत्तेत असलेल्या आप सरकारच्या विरोधातील अँटी इन्कम्बन्सी पाहता हे व्होट शेअर चांगलंच म्हणावं लागेल. निश्चितच यावेळी दिल्लीतील वातावरण केजरीवाल यांच्या विरोधात होतं. मात्र आपला मिळालेल्या व्होट शेअरवरून लक्षात येतं की केजरीवालांचा जनाधार अजूनही फारसा कमी झालेला नाही. त्यामुळे अजून तरी आप दिल्लीतून पूर्णपणे हद्दपार झालेली नाही असं म्हटलं जात आहे. निवडणुकीतील पराभवानंतर बोलताना अरविंद केजरीवाल आणि माजी मुख्यमंत्री आतिशी यांनी आम्ही राजधानीत जागरूक विरोधी पक्षाची भूमिका निभावू असं म्हटलंय. आम्ही हार मानणार नाही, आम्ही विरोधी पक्ष म्हणून सामाजिक कार्य करत राहू, आम्ही सत्तेसाठी राजकारणात नाही, आम्ही लोकांची सेवा करण्यासाठी आलो आहोत असं केजरीवाल म्हणाले. आपचा बेसच सत्ताधारी पार्टीला विरोध करण्याचा आहे. त्यामुळे विरोधी पक्ष म्हणून आप प्रभावी ठरला तर अरविंद केजरीवाल यांची कमबॅक करण्याची संधी वाढू शकते. दिल्लीतील पराभवानंतरही अरविंद केजरीवाल यांच्यासाठी जमेची बाजू म्हणजे आम आदमी पार्टीची पंजाबमध्ये असलेली सत्ता.
दिल्ली विधानसभेमध्ये पराभव झाल्यानंतर अरविंद केजरीवाल आता पंजाब आणि इतर राज्यांकडे अधिक लक्ष देऊ शकतात. आप अजूनही राष्ट्रीय पक्ष आहे. आपकडे पंजाबमध्ये कम्फर्टेबल मेजॉरिटी आहे. दिल्लीतील पराभवातून धडा घेऊन अरविंद केजरीवाल आता आम आदमी पार्टीला इतर राज्यांमध्ये वाढवू शकतात असं बोललं जात आहे. पंजाबशिवाय आम आदमी पार्टीचं गुजरातमध्येही अस्तित्व आहे. तिथे आपचे पाच आमदार आहेत. गुजरातमध्ये येत्या दोन वर्षात म्हणजेच दोन हजार सत्तावीसला विधानसभा निवडणुका होणार आहेत. त्यामुळे आता अरविंद केजरीवाल या निवडणुकीकडे अधिक लक्ष केंद्रित करतील असं बोललं जात आहे. पण भाजप आपला पंजाबमध्ये धक्का देण्याच्या तयारीत असल्याची सुद्धा चर्चा आहे. असा धक्का बसला तर मात्र केजरीवाल बॅकफूटवर जाऊ शकतात. एकूणच काय, पराभव झाला असला तरी अजूनही अरविंद केजरीवाल यांचं दिल्लीच्या राजकारणात अस्तित्व आहे. पुढील पाच वर्ष तरी ते राजकारणात रेलेव्हंट असतील, पण त्यांच्यावर पुन्हा जेलमध्ये जाण्याचीही टांगती तलवार आहेच. त्यामुळे आता ते या सगळ्या आव्हानांना कसं तोंड देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, अरविंद केजरीवाल राजकारणात पुन्हा एकदा कमबॅक करू शकतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.